घरी पाहुणे आलेत, काहीतरी चटपटीत बनवायचे किंवा काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय, पण बाहेर जायचा कंटाळा आलाय, तर मग बनवा ही चटपटीत मटर पनीरची एकदम हॉटेलसारखी भाजी घरच्या घरीच. आणि टेस्ट एवढी भारी आहे की तुम्ही हॉटेलची मटर पनीरची भाजी खाणं विसराल. खरंच खूप म्हणजे खूप छान होते आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट म्हणजे हॉटेलसारखंच. तर लगेच आपण याची रेसिपी पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मटर पनीर बनवण्यासाठी आपल्याला 250 ग्रॅम पनीर असं उभ्या क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवून त्यात एक पळी तेल घालायचं आहे. यात आता आपल्याला हे पनीर घालायचं आहे. स्टीलची कढई आहे, तेल आहे, त्यामुळे हे अंगावर उडू शकतं, त्यामुळे काळजीपूर्वक करायचं आहे. पनीर आता आपल्याला जास्त शिजवून घ्यायचं नाही, याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तसेच पनीर आपल्याला अगोदर धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कट करून घ्यायचं आहे. पनीरला हलकासा गोल्डन कलर आलाय, तर हे मी आता काढून घेते आणि लगेच हे काढून घेतलं की आपल्याला गरम पाण्यात टाकायचं आहे. त्यामुळे पनीर छान सॉफ्ट राहतं, रबरासारखं होत नाही. तसंच जास्त वेळ परतून जर घेतलं पनीर तर एकदम हार्ड होतं, त्यामुळे जास्त वेळ परतायचं नाही आपल्याला. आता लगेच आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे कट करून घ्यायचे आहे आणि ते या कढईत घालायचे आहे. कांदे आता आपल्याला जास्त वेळ परतायचे नाही, हलकेशा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. कांदा असा हलकासा सॉफ्ट झाला की आपल्याला 9 ते 10 लसणाच्या पाकळ्यात घालायच्या आहे, 2 हिरव्या मिरच्या, 1 अद्रकचा तुकडा आणि 5 ते 6 काजू घालायचे आहे. काजूमुळे ग्रेव्हीला छान टेक्स्चर येतं आणि भाजी तसं पाणी पाणी दिसत नाही. तसेच आपल्याला 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असे कट करून घालायचे आहे आणि आता या सर्व जिन्नस आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. यात थोडंसं मीठ देखील घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. आणि आता टोमॅटो छान शिजेपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून हे 2 मिनिट मी शिजवून घेते, पण आपल्याला हे मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. हे मिश्रण जर खाली चिटकत असेल कढईला तर यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो जोपर्यंत गाळा शिजत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पनीर असं गरम पाण्यातच ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण चेक करूयात, तर तुम्ही पाहू शकाल टोमॅटो खूप छान व्यवस्थित शिजलेला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे. तर आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे. प्युरी रेडी आहे. लगेच आपण आता भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला कढईत 1.5 ते 2 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहे. 1 चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग आणि 3 ते 4 काळी मिरी घातलेली आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहे, 2 तेजपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. आता हा देखील कांदा आपल्याला जास्त परतवून घ्यायचा नाही, हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की लगेच आपण बनवलेली प्युरी यात घालायची आहे.
प्युरी घालून झाली की लगेच आपल्याला 1/4 चमचा हळद घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, तिखटवाला लाल तिखट घातलेला आहे मी, आणि 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातले, तसेच 1 ते 1.5 चमचा धने पावडर घालायचं आहे. मसाल्याच्या डब्यातल्या छोट्या चमच्याने सर्व मसाले घातलेले आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स झालं की हे आता आपल्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जेवढा आपण हा मसाला छान बनवू तेवढी आपली भाजी छान टेस्टी होणार. त्यामुळे ही प्युरी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान परतवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहे. आणि अधूनमधून याला हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागू शकते. प्युरी आपली व्यवस्थित परतली की आपल्याला मटर पनीर मसाला घालायचा आहे. यात 2 चमचे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आता तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे. मसाला घातला की लवकर तेल सुटतं. तसेच हे जर कढईला चिटकत असेल तर थोडंसं गरम पाणी यात घालायचं आहे आणि हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. घाई अजिबात करायची नाही आहे आणि याला असं आता कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागू शकतं. मसाल्याने आता व्यवस्थित तेल सोडलेलं आहे, साईडने असं तेल दिसतंय. तर आता यात मी 150 ग्रॅम फ्रोझन मटार घालते. तुम्ही फ्रेश मटार देखील घालू शकता, फक्त त्याला थोडंसं उकळवून घ्यायचं आहे 5-1 मिनटं आणि त्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे. मटार देखील मसाल्यासोबत आता व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. मटार व्यवस्थित मिक्स करून झाले की आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. यात पनीरमध्ये जे पाणी घातलेलं होतं तेच पाणी घातलेलं आहे मी, कारण त्यात पनीरला आपण तेलात परतवून घेतलेलं होतं तर ते तेलही त्यात आहे, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालते. ग्रेव्हीच्या टेक्स्चरनुसार आता तुम्ही ग्रेव्ही ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी घालू शकता तुम्ही. आता पाणी घातलं की आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि हे परत आपल्याला 1-2 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. मटर मसाल्यात व्यवस्थित शिजले की आपल्याला पनीर देखील यात घालायचं आहे. त्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे मी आणि पनीर घातलेलं आहे. पनीर मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. टोमॅटोत देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण ठेवून 2-3 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी करायची आहे आणि कमी आचेवरतीच हे शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर आता तुम्ही पाहू शकाल किती छान टेक्स्चर आलेलं आहे याला. पण आपली भाजी अजून पूर्णपणे रेडी नाही आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला छान एक वेगळाच फ्लेवर देण्यासाठी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. यात 1 चमचा कसुरी मेथी घातली मी कुस्करून आणि थोडीशी कोथिंबीर घातली. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली दिसते ना एकदम हॉटेलसारखी, छान टेक्स्चर आलेलं आहे याला, एकदम दाटसर. आता यावरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर आता आपलं हॉटेलसारखं चटपटीत मटार पनीर तयार आहे. किती सुंदर दिसते तुम्ही पाहू शकाल आणि टेक्चर किती सुरेख आलं आहे. तर हे आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आपलं मटर पनीर तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हॉटेलसारखं मटर पनीर घरच्या घरी बनवू शकता. खूप म्हणजे खूप छान होतं आणि चव एवढी भन्नाट आहे की खरंच तुम्ही खाल्ल्यावर वाव म्हटल्याशिवाय राहणारच नाही. तर नक्की बनवून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही मटर पनीरची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.